असं कुठल्या कार्यक्रमात होत नाही की एक मुद्दा मांडायचा राहिला म्हणून आपण परत येतो. कधी बघितलंय तुम्ही असं? पण तो मुद्दा महत्वाचा आहे आणि तो माझ्याकडनं चुकून राहिला. आज हे जे सगळे असतात ना, आता मला नावं नाही घ्यायची कोणाची, पण हे जे जे प्लॅन करतात ना, अतिशय सिस्टमॅटिकली करतात. आज भावेंना अटक न करता कार्यकर्त्यांना अटक केली आणि आज सडवत ठेवलं. खरं त्याच्यात कुठल्याच याच्यात इतकी मोठी शिक्षा आणि इतके 3-3 महिने आत ठेवण्याची खरंच गरज नव्हती. मारहाण पण झाली. तर हे करणं खरं तर इतकं चुकीचं होतं, पण ते का केलं? ते एवढ्याचसाठी केलं की असा तुमचा वर्धापन दिन खरं होऊ नये. आज प्रत्येक घरात प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं असतील, तो तर बाहेर फिरतोय, तुला अटक झाली, कशाला जातोस हुशाऱ्या करायला, त्याला नाही काही केलं, त्याला नाही अटक झाली. हे प्रत्येक घरात प्रत्येक कार्यकर्त्यांनी ऐकलं असणार रोज 100%. आणि म्हणून त्यांच्या अतिशय जवळचे लोक, त्या सगळ्यांवर केसेस टाकल्या गेल्या, त्या सगळ्यांना अटक झाली की सगळ्यांना मोडून काढून हा पक्ष संपुष्टात यावा म्हणून तो प्रयत्न केला गेला. आणि म्हणून मला असं वाटलं होतं की आपण जर आत्ता उरलो तिथे त्यांच्यासाठी उभे राहिलो नाही तर मला माझ्या मनाला लाज वाटेल की चांगल्या लोकांसाठी जर मी उभी राहू शकले नाही तर त्या ऍक्टिव्हिझमला काय अर्थ. आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याला मला सांगायचंय की खचून जाऊ नका, हा एक सोची समजी साजिश थी आणि ती केली गेली, हे तुम्ही समजून घ्या. हे सगळीकडे असंच होतं. तुम्हाला जर आता आम्ही सगळ्यांनीच तो आम आदमी पक्ष सोडलाय, पण तरी पण मुद्दाम सांगते की आधी सत्येंद्र जैनला अटक झाली, मनीषला अटक झाली, तोपर्यंत त्यांनी अरविंद केजरीवालला अटक केली नव्हती. आणि हळूहळू घाबरून लोक सोडून जातात, घाबरून. तर आताची आपली जी वेळ आहे ना, ते खरं टेस्टिंग टाइम आहे आपल्यासाठी. आता जेवढी माणसं आहेत ना, समजा तुमचे किती आहेत मेंबर आता टोटल मेंबर्स किती आहेत?
18,000 काहीतरी टोटल.
हा,
सामान्य मेंबर 20,000 आहे.
20,000 आहे.
400 फाउंडर मेंबर.
ते 20 लाख कसे होतील ना, याच्यासाठी आता तुम्ही सगळ्यांनी मेहनत करायची.
आणि प्रत्येकाला मी खरंच सांगते, मनापासून सांगते की तुम्ही फंड जो तुम्हाला जमा करायचा आहे ना, तो क्राऊड फंडिंग करा. क्राऊड फंडिंग म्हणजे काय की प्रत्येक माणसाकडनं, तू राजा असो का रंक असो, आम्हाला फक्त महिन्याला 100 रुपये हवे, तू काही का असे ना. तर असा प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर आपल्याला 100 रुपये महिना असे 5 लोकांकडनं आणले, मग ते आपले घरचे असतील, मित्र असतील, परिवार असेल, 5 लोकांकडनं 100 रुपये महिना म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी 500 रुपये आपल्याला महिन्याला जर पक्षाला दिले, सगळीकडे स्वच्छ पक्षाची पैशाची आपल्याला ऑफिसेस काढता येतील, फंडिंग व्यवस्थित होईल, निवडणुकात आपण हवे तसे म्हणजे वायफळ खर्च नाही पण योग्य तो खर्च करू शकू. तर आता म्हणून मी यांच्याबरोबर आता बसणार आहे आणि येत्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणा किंवा महानगरपालिकेची निवडणूक म्हणा, सिस्टमॅटिक प्लॅनिंग करून पक्षाला आपल्याला सगळ्यांना उभं करायचंय. मला फक्त कार्यकर्त्यांना ते सांगायचं होतं, स्पेशली ज्यांना अटक झाली होती त्यांना, की बिलकुल खचून जाऊ नका, हा यांचा गेम प्लॅन होता, तो सक्सेसफुल मात्र होऊ देऊ नका.
कुठं होतो मी ताई? धन्यवाद.